Hey guys, me Maya, welcome back to new video. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे की मी एक सुंदरशी अशी ए लाईनची कुर्ती Meeshoवरून मागवली होती. ती कशी आहे, क्वालिटी कशी आहे, कितीला मला मिळाली, हे सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास नक्की लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मी जी कुर्ती मागवली होती, आता तिला तुम्ही ए लाईनची कुर्ती बोलू शकता किंवा वन पीस देखील बोलू शकता. ती कशी आहे, ही मागवली होती मी Meeshoवरून. आजकाल Meeshoवरचे देखील कपडे चांगल्या क्वालिटीचे येत आहेत, हे आपण मान्य करायला हवं. तर ही कुर्ती मी खूप दिवसांपासून बघत होते आणि मी ठरवलं की आपण मागवून बघूया कसं आहे, कारण की हिचं रेटिंग पण खूप छान होतं. तर ही ब्ल्यू कलरची कुर्ती मी मागवली होती. आता ही आपण हिला ए लाईन कुर्ती बोलू शकतो किंवा हिला आपण लॉंग असा वन पीस देखील बोलू शकतो. म्हणजे तुम्ही याच्या खाली लेगिंग्स घाला किंवा नका घालू, हे पूर्णपणे तुमच्यावरती डिपेंड आहे. तर या ठिकाणी मी हे पार्सल जे आहे पार्सल ओपन केलं आणि ही मला कितीला मिळाली हे ऐकून तुम्हाला खरंच धक्का बसेल. जेव्हा मी पार्सल ओपन केलं त्यावेळेस कुर्तीचा जो कपडा होता तो कपडा मला छान वाटला. म्हणजे बेसिकली एवढ्या पैशांमध्ये जेव्हा आपण एखादी कुर्ती मागवतो तर तिचा कपडा एकदम असा पातळ असतो किंवा क्वालिटीचा नसतो, पण या कुर्तीचा कपडा खूप सुंदर होता. मेन म्हणजे मोठा होता, एकदम पतला नव्हता. त्यानंतर अशा प्रकारे लेस वर्क, समोर लेस वर्क होतं, साईडला पॉकेट्स होते आणि जेव्हा ही कुर्ती मी ट्राय केली त्यावेळेस ही कुर्ती मला खूप जास्त आवडली आणि असं वाटलं हो, ही कुर्ती वर्थ it आहे. म्हणजे जेवढ्या पैशांमध्ये आपण ही कुर्ती मागवलेली आहे त्या पैशांमध्ये ही कुर्ती खरंच वर्थ it आहे. तर ही कुर्ती मला डिस्काउंटमध्ये मिळाली होती 298 समथिंगची. कलर थोडासा डिफरंट वाटतो आहे, पण जर कपडा चांगला आहे तर कलरचं काय, कारण की हा कलर देखील तेवढा सुंदर वाटतो आहे. सो या ठिकाणी मी ही ट्राय केली आणि ट्राय केल्यानंतर या कुर्तीचा लुक जो आहे असा होता. आता जे साईड्स पॉकेट्स आहेत त्यामुळे या कुर्तीला अजून जास्त बेटर लुक आला आहे. ही कुर्ती पूर्णपणे कॉटनची कुर्ती नाही आहे, तर मिक्स आहे, कॉटन ब्लेंड म्हणू शकतो आपण. त्यानंतर हे जे तुम्हाला उभ्या रेषा दिसतात, उभ्या स्ट्रिप्स ज्या दिसत आहेत, त्याच्यामध्ये मध्ये सिल्वर कलरचं थ्रेड वर्क आहे आणि त्यामुळे कुर्तीला अजून जास्त सुंदर लुक आलेला आहे. तुम्ही बघू शकता कुर्ती खरंच सुंदर दिसते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी या ए लाईन कुर्तीची व्यवस्थितरित्या माहिती दिलेली आहे. तर हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी Maya K Vlogsला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling, stay healthy.